बघू शकताय सकाळचं वातावरण तुम्हाला मी दाखवतोय. पूर्ण ग्राउंडवरती कसा बंदोबस्त केलेला आहे.
या ठिकाणी आपण बघताय की अजितदादांची जी बारामती आहे ते स्वच्छ ठेवणाऱ्या महिला कर्मचारी आहेत. अजितदादांचं बारामतीच्या स्वच्छतावर विशेष करून स्वतः जातीनं असं लक्ष राहायचं आणि याच त्या महिला कर्मचारी आहेत आणि बारामती स्वच्छ करण्यासाठी आपलं योगदान देणार आहे. या ठिकाणी आपण आणखीन काही महिला महिला कर्मचाऱ्यांशी संवाद साधून आणि त्यांच्याशी बोलू, अजितदादांच्या आठवणी त्यांच्याबद्दलच्या काय आहेत ते जाणून घेऊया. बोला बोला.
द्या की इकडं माईक, इकडं द्या माईक.
फ्रिक्वेंसी मैच हो रही है।
उनके सामने होगा ना अंतिम संस्कार, जो चिता की लड़की
झालं की फक्त जायचं.
हाँ।
मुलाखत घेताना पब्लिक भावूक होतात मित्रांनो, बघू शकता.
ग्राउंड भरून मला वाटतं.
बघू शकता तुम्ही, सर्व इकडं पोलीस बंदोबस्त आहे. इकडं RTO office आहे. सकाळपासूनच एकदम फुल तयारी चालू आहे. हे चल इकडं.
सगळ्यात महत्वाचं, गाडी चावी राहिल्यावर गाडी लॉक होते. ते लय चांगले राव.
सकाळपासूनच बघू शकता की एक बारामतीचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं दादांवरचं प्रेम. किती पब्लिक रातून दिवस इथं पब्लिक आहेत, इथून हटले नाहीत.
असं वाटतं की काय काय ही सभा या एक स्वप्न आहे किंवा काहीतरी एक अजितदादांचं एक कार्यक्रम आहे मोठा. वाटतच नाही ते असं गेले नाही अजून पण आम्हाला, कारण मी पण असं सभेमध्ये जाऊन व्हिडिओ काढतो. अजितदादा नुकतंच आता येणार आहेत, कार्यकर्ते येतात, आता भाषण होईल, हा असा विचार मला वाटतोय. स्वप्नातही वाटत नाही अजून. बारामतीकरांना विश्वासच नाही की असं म्हणजे झालंय. बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. ही काम आताच झालंय मित्रांनो. ही जी बघताय ना तुम्ही, ही जे केलेलं खालचं, हे आताच झालं एक 15 दिवसापूर्वी. हे पूर्ण दादांनी थांबून पुरेपूर लक्ष देऊन करून घेतलेलं. बघू शकता तुम्ही कसं डेव्हलप केलेलं हे पूर्ण झाडे वगैरे.
ज्योतिरी भरलं मी पण दोन्ही.
एक 9 वाजलेत आता, 8:30 9चा टायमिंग आहे आणि आताच हे वातावरण आहे बघा. न्यूजवाले, मीडियावाले, पूर्ण NDF वाले, मिलिटरीवाले पूर्ण आलेले आहेत. अशा गाड्या गाड्या भरून बघू शकता. तिकडलं गेट बंद केलं बघा. फक्त ती मेन जे पुढारी लोकांसाठी फक्त ही गेट आहे आतमध्ये येण्यासाठी. बाकी पब्लिक इकडून येतील. येण्या जाण्याचं गेट वेगवेगळं केलेलं आहे बघा. बघितलं, पब्लिक सकाळपासूनच यायला चालू झाले. आपल्याकडे काय अवघड आहे लय. असे मुलाखती वगैरे घेतात गाड्या. वारकरी संप्रदाय पण इथं उपस्थित आहे.
जो अभी हायर की है, मुझे पहचान में नहीं आ रही शायद।
जिथवर बघेन तिथवर रांगच आहे नुसतं माणसांची. काय बघत बघत क्षणात हे ग्राउंड भरून जागा पुरणार नाही मित्रांनो, एवढे पब्लिक आलेत. चालू आहे. हॅलो. सकाळपासूनच अफाट गर्दी मित्रांनो. बघा इकडे पब्लिक पब्लिक. तुम्हाला मी पेन्सिल चौक दाखवतो आता किती फुल झालाय, बघू शकता. इकडं पोलीस दाखव. पोलीस बंदोबस्त बघू शकताय पूर्णपणे. हे पोलीस दाखवतो. बघा इकडं लेडीज पोलीस येते बारामती. हा आहे पेन्सिल चौक. विद्या प्रतिष्ठान जिथं संपतं, स्टार्ट होतो आणि एंड होतो, तिथं आपण आलेलो आहे. बघू शकता इथलं वातावरण. हे बघा, थोडं गाड्या दाखव. वर वर तर धरायचं हात. चौक भरला. इकडं काय नियोजन केलंय बघा. दाखव पुढे, हे दाखव.
काढ काढ गाडी काढ काढ.
दाखव चौकात वर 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 ते बघू शकता इकडे पोलीस आहेत. हे आहे ग्रामीण पोलीस स्टेशन. इथे बघा समजा हे दाखव जवान. तिकडं गाड्या मिलिटरीच्या. ओके, गर्दी गाड्या, पोलीस गाड्या साऱ्या. हे दाखव पुढं. बंदोबस्त केलेला. दाखव की. आपलं सब चौक बंद होणार आहे.
बंद झालाय.
आयुष्य.
आपला पण चौक बंद झालेला आहे.
पुढे जाय पाहिजे, ते चालत नाही.
सिटीन चौक पण बंद आहे बा.
आता मी सांगतो काय कर, उभी रील घे, उभी बंद करते. अशा स्क्रीन लावून घेतलं तुम्हाला दाखवतो आता. तिकडे पुढे एक स्क्रीन लावली आणि त्या पुढं एक लावलेली, अजून एक त्या पुढची एक स्क्रीन, ही एक जनरेटरची सुविधा केलेली आहे. असे फोटो लावून घेतले. ही पण स्क्रीन आहे, ह्यावरती पूर्ण कार्यक्रम बघता येईल तुम्हाला अंत्यविधीचा. इकडं पोलीस आता बघू शकता, इकडं गाड्या तुम्हाला रात्रीचं दाखवलं. ही सुद्धा मीडिया आहे. हे बघा, इथं कॅमेरा एक असणार आहे आणि ह्याच्या माध्यमातून पण तुम्हाला पूर्ण काय माहिती भेटणार आहे. हे TV वगैरे, इकडं जनरेटर, इकडं प्रत्येक न्यूजच्या गाड्या आलेल्या आहेत, बघू शकता प्रत्येक न्यूजची गाडी. लाईव्ह दिसणार आहे तुम्हाला लाईव्ह.